हॅलो गाईज अँड बॉयज, आम्ही इलाव हय धरणार तुमका दाखवतय.
नाही ना,
तर गाईज आम्ही इलाव हय धरणात
मजा घेऊ गेलेले आहो.
मजा घेऊ केलेले येऊ बघा, न्हावची तयारी करता.
नावची तयारी चाललेली हा.
आणि हय बघा काय तर करतात, काय करतात माका सांगलेली नाही, मी न्हावून इलय.
वरती जायला
त्यान असे ऑन the spot ठरतात, माका फोटो काढूक घेऊन इले.
हा, मग चड्डी बदलतो ना.
तू चड्डी बदलता पार्टी बघू नका. पडला होतो. यो बघा चड्डी बदलून झालेली आहे याची. आता जाता माका धक्को नको हळू. माका हय साबण पकडूक घेऊन इले. मी पण जरा हळूहळू वाईज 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 जातोय पुढे. दादा फोटो फोटो त्याला घे. या पाणी बघा कसला वाहता. माका पण न्हाऊ सारखा वाटतं, पण कपडे नाही तर ती बघा माका सोडून. माका पण न्हाऊचा पण कपडे सुकत नाही, ते सुकले हो की झाला. माका चांगलं नाही पण नाही. डेटॉलची ऍड करता. यो यो बो यो बो काय करता? साबण बिबन का दोन तीनदा न्हावून घेतल्या ना, दोन तीन दिवसाचा एकत्रच न्हावून घेतला ना. काय करतो रे? बघा हे न्हातच सगळे हय. माका सांगले नी, माका नाही सांगले नी, आणि मी न्हावून घेतलंय. आणि हे न्हातच हय बघा बघा. माका हय बसवून ठेवले नी साबण बिबन पकडू. पाणी बघा किती स्वच्छ. धबधबा बघा धबधबा.
हा आपला गावचा स्क्रबर.
<laughs> पाठीच्या मळा सकट चामडी पण सगळी. झोपला.
आणि हा काय चाललाय याच्यात?
या काय चाललंय काय कळत नाही. हा न्हाता आठवड्याभराचं नावून घेता.
परत सुनील दादा येतो,
हे बघा पाणी होता.
परत सुनील दादा येतो, त्याच्यामुळे येतो परत.
परत सुनील दादा वांगडा तेव्हा मी पण न्हातलंय, तेव्हा ते माका फसवून जातात.
नाही तुका आणतो आम्ही व्हिडिओ करू.
हम्म व्हिडिओ करू कच माका.
हा इथून घे. चल ये का.
पोचलंय. आता यांचा काय होईतच नाही या. कधीपासून सांगतात जाऊचा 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 आणि परत नाव बसले. किती नाही म्हटलं तरी माझी चड्डी भिजलेली या. आता कपडे नाहीत दुसरे, न्हाऊ का बघूया. चला आता घरात जेवचा नाही या. आता परत चाय पिऊची म्हणतात. घरात चलला तुमका घरात जाऊची वाट पण दाखवतोय. हे बघा तुमका काय म्हणूचा कसं,
आता आम्ही चाललो घरात. आता आमची आंघोळ विंघोळ झालेली हा.
हे बघा बॉडी बघा, बॉडी बघा सुकलेली हा, काय जिम जिम जायच नाही.
आता आम्ही.
ओ ऐसा पिपडे घालतात थंयसून. ही आमची वाट आ घरात जाऊची. तुमका सगळं दाखवते मी. तुम्ही फक्त लाईक करा, सबस्क्राईब करा. यश आता मी घरी जाता. चला आता आम्ही घरात इलाव. Bye bye.